काल लोकसभेमध्ये rahul gandhi यांनी हिंदू हिंसक असतात असं वक्तव्य केलं. त्या वक्तव्याबद्दल आता महाराष्ट्रातून वेगवेगळ्या माध्यमातून प्रतिक्रिया यायला लागल्यात. आपण अशाच काही प्रतिक्रिया पाहूयात या स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून.
rahul gandhiंनी संसदेमध्ये हिंदूंना हिंसक आणि अत्याचारी ठरवण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात पहिल्यांदा हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही ह्या वक्तव्याची निंदा करतो, त्याचं खंडन करतो. याचं कारण वसुधैव कुटुंबकम आणि विश्वशांतीची संकल्पना ज्या वेदांमध्ये लिहिलेल्या आहे, ज्या वेदांच्या आधारे हा धर्म चाललेला आहे, तो हिंदू हिंसक कधी झालेला आहे? याच Congressने यापूर्वी देखील हिंदूंना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर याच Congressच्या पक्षाने त्या काळामध्ये पुस्तकं लिहून आणि एक प्रकारे हिंदू आतंकवाद सिद्ध करण्याचा, भगवा आतंकवाद सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे यापूर्वी rahul gandhiंनी जानवं घालून जे मंदिरामध्ये दर्शन घेण्याचं नाटक केलं ते ढोंग होतं, हे आज हिंदूंच्या पुढे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण देशातल्या हिंदूंनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जे त्यांना आतंकवादी आणि हिंसक ठरवायचा प्रयत्न करतायत त्या Congressच्या संदर्भात त्यांची काय भूमिका असली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये निवडणुका येत आहेत, या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या हिंदूंनी प्रत्येक घरी येणाऱ्या काँग्रेसी व्यक्तीला हा प्रश्न विचारला पाहिजे. हीच ती Congress आहे की ज्या Congressने काश्मीरमधून हिंदू अत्याचाराने बाहेर पडले त्यांची बाजू घेतली नाही. त्या काश्मीरमधल्या हिंदूंनी जे एक आपलं स्व सर्वस्व गमावून बाहेर पडले त्या हिंदूंनी कुठलंही शस्त्र हातात उचललं नाही. मात्र त्यांना बाहेर काढणारे कोण होते, त्यांचा धर्म सांगायचा प्रयत्न हे काँग्रेसवाले करत नाहीयेत. त्याच ठिकाणी यासिन मलिकला जाऊन मनमोहन सिंग भेटत होते, त्यांना हात मिळवत होते, त्यांना मिठी मारत होते. त्यामुळे आतंकवाद्यांच्या बरोबर राहणारी Congress आज हिंदूंना आतंकवादी ठरवण्याचा, हिंसक ठरवण्याचा प्रयत्न करते. हे दुर्दैवी आहे, परंतु हिंदूंनी हे विसरता कामा नये, हे आमचं या निमित्ताने स्पष्ट म्हणणं आहे.